राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
परमपूज्य ज्ञानयोगी सद्गुरू दिनानंद महाराज काडगावकर पंचमहाभूतात विलीन. वयाच्या 90व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. हजारो गुरुभक्तांच्या शोकसागरात भावपूर्ण साक्षीने अंत्यसंस्कार. 9व्या शतकात नवनाथ परंपरेतील जालिंदरनाथ यांनी संसारी लोकांसाठी गुरुपरंपरा खुली केली. ती सहजानंदांनी सार्वत्रिक रुजवली आणि ती जंगली महाराज यांनी महाराष्ट्रात पसरवली. त्या शाखेतील रामानंद पंथातील परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकरांच्याकडून काडगावचे परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज यांच्याकडे गुरुपरंपरेने वारसा चालवण्यास आले. त्यांनी आपल्या मोहकवाणी आणि प्रेमळ स्वभावाने 7000वर शिष्य संप्रदाय वाढवून त्यांना या संसाररूपी भवसागरातून नामसाधनेच्या मदतीने गुरुभक्तीने कसे तरून जायचे याचे महत्त्व सांगून या कलियुगात विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घातली. भाविकांना भक्तिरसात आपलेसे केले. पश्चिम महाराष्ट्रात जातपात, वंश, पंथ, धर्म हे न बघता चालत आलेली ही एकमेव गुरुपरंपरा. परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकर स्मारक श्रीराम ज्ञान मंदिर कांडगावात कार्यरत असून शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांना वयाच्या 90व्या वर्षी देवाआज्ञा झाली. त्यांच्या अंत्ययात्रेचे दर्शन घेण्यासाठी त्यांनी जोडलेला सर्व शिष्य संप्रदाय उपस्थित होता. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, मुली, नातवंडे असा मोठा एकत्र परिवार आहे. आताही गुरुगादी प्राध्यापक परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू भावानंद महाराज मंगरायाची वाडी हे चालवत आहेत. परमपूज्य सद्गुरू ज्ञानयोगी श्री सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकर यांनी दिलेल्या ज्ञानाचा आणि जबाबदारीचा वसा आणि वारसा अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठेने शेवटच्या श्वासापर्यंत परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांनी चालवला. काल शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता सद्गुरू दिनानंद यांची प्राणज्योत मालवली. महाराजांच्या जाण्याने गुरुपरंपरेतील शिष्य आणि भाविक भक्त शोकसागरात बुडाले आहेत. महाराज आपल्यातून निघून गेली ही भावनाच मान्य होत नाही. हजारोंच्या संख्येनं शिष्य, भाविक भक्तांच्या उपस्थितीत मिरवणूक आणि भजनाने निरोप घेत अंत्यसंस्कार करण्यात आले.